पण कशाला सर मी म्हणते
तरी नको टेस्टिंग.
कशाला बिनकामाचं तुम्ही
अयो.
थांबा.
चलो चलो, या या या.
बाकी पटकन पटकन तोंड
नाही, जाऊ दे, आरामात जाऊन दे, काही घाई नाही बाबा. जाऊ दे, आरामात बरोबर, काही घाई नाही आपल्याला.
फ्रेशनेस माझं दिसते. हो, तुम्ही असू नका.
चल.
ये नाही का? अरे गेट वर थांबलेले हे पण येतात ना ते ते पैसे कमी पडले भाऊ.
बाबा.
जाताना मग इथं पाणी घेऊन जाऊ. बॉटल टाकू नका रे, बॉटल टाकू नका सर.
जय शिवराय मंडळी. मंडळी, आपण पोचलो तोरणा गडावरती. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी ज्या स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणागड. मंडळी, संवर्धन कार्य प्रगतीपथावरती आहे, तुम्ही पाहू शकता. जुन्या वाड्याचं काम चालू आहे इथे. मंडळी, हा आहे गडावरील महादेवाचं मंदिर, राज्य संरक्षित स्मारक म्हणून. मेघाई देवी मंदिर. कवी, शायर, सध्या ट्रेंडिंगला असलेले आमचे सुरेश भाऊ. जय.
लेफ्ट घ्यायचं, लेफ्ट.
मंडळी, हे आजूबाजूच्या वाड्यांचे अवशेष आजही कालानुरूप हा त्यांचा अस्तित्व टिकून आहेत. तुम्ही पाहू शकता हे प्राचीन वाड्यांचे अवशेष. मंडळी, किती भव्य दिव्य असा हा प्रचंड गड, तोरणा तोरणा उर्फ प्रचंडगड. मंडळी, तुम्ही पाहू शकता तोरणा गडावरील मेघाई देवीच्या मंदिराच्या पाठी असणारे हे वाड्यांचे अवशेष आजही कालाच्या ओघात आपला अस्तित्व टिकून आहेत. पडझड झालेली आहे मंडळी, तरी देखील आपलं अस्तित्व टिकून आहेत. मंडळी, आता आपण जाऊयात कोकण दरवाजाकडे. चला तर मंडळी. मंडळी, गडावरील तटबंदी आजही शाबूत आहे, पण गडावरील वास्तू ह्या अवशेषरूपी पाहायला मिळतात. मंडळी, पाहू शकता ही तटबंदी गडावरील, ही पाठीमागे तुम्ही पाहू शकता माझ्या ही तटबंदी. भव्य दिव्य असा हा तोरणा रूप प्रचंडगड आणि ही आमची मंडळी येते मागणं, हे पाहू शकता. आपण कोकण दरवाजाच्या कडे जातो. मंडळी बघा वाड्यांचे अवशेष, बघा वाड्यांचे अवशेष. चला तर मंडळी, आपण जाऊयात कोकण दरवाजाच्या दिशेने. मंडळी, गडावरील पाण्याचा टाका पाहू शकता, पुनर्बांधकाम झालेलं आहे गडावरील ह्या टाक्याचं. पाहू शकता मंडळी कशा प्रकारे तटबंदी आहे सुस्थितीत. मंडळी, भरपूर कमी गडावरती अशा प्रकारची तटबंदी ही पाहायला मिळते. मंडळी, आज तर व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की गड पाहू शकता तटबंदी, ही तटबंदी मंडळी. मंडळी, आज तर व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की कुठेतरी गड हा प्लॅस्टिकच्या विळख्यात अडकत चाललेला आहे. मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे गडावर कचरा आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता पाठीमागील हे गोमुखी आकाराची हा कोकण दरवाजा. मंडळी, आपण खालती जाऊन हा दा दरवाजा दाखवण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही पाहू शकता ही तटबंदी.
मंडळी चला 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 बोलतायत आमची माणसं. कोकण दरवाजा पाहू शकता त्या मागे येणार ही कोकण दरवाजाची वाट. मंडळी पाहू शकता खूप छान हवा सुटलेली आहे. मंडळी पाण्याची टाकी आहे माझी आहे माझी पाण्याची टाकी आहे मंडळी, बघू शकतो आपण.
काय नाही टाके.
कालोख असल्यामुळे दिसत नाही आहे.
पाण्याची टाकी आहे ती.
पाण्याच्या टाकी आहेत पण सुकल्यात पूर्ण त्या
पाण्याची टाकी आहे.
पाण्याच्या टाक्या. पाणी आहे याच्यात पण कचरा पण भरपूर आहे.
हे ते सकाळचं बसायला.
हे <laughs>
टाकी किती खोल आहे?
काय जास्त नसेल, तीन चार फूट आहे, पण ती कचरा भरपूर आहे. गाल वगैरे जमा झाला ना, एवढ्या वर्ष कोणी साफसफाई नाही केली ना. चालतं मंडळी. हां, कचऱ्याचा साम्राज्य हा तोरणागडावरती भरपूर आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता बघा. चला तर पुढे जाऊयात. पाण्याचा टाका मंडळी, कचरा भरपूर आहे आणि गाल देखील आहे. गडावरील पाण्याचा टाका, त्या पाण्याच्या टाक्या आहेत भाई, दोन आहेत. ते बघा कल्पेश भाई कुठे, देवांशी मॅडम कुठे आहेत आपल्या? त्या मॅडम नाही, बघ दिव्या मॅडम तिकडे आहेत. आणि हा गडावरील कचरा मंडळी, गडाचा गड पण हरवलाय या कचऱ्यामुळं. बाकी गड खूप छान आहे मंडळी.
पाणी बघ बाहेर नाही ना.
जोड पाण्याचे टाके आहेत गडावर बघा. थोडा एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. देवांशी मॅडम थोड्या बाजूला इथून दिसेल पूर्ण, दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मंडळी पाहू शकता काम जोड आहे. पाण्याच्या टाके रोड पद्धतीचे आहेत. मंडळी हे बघा, इकडून देखील वाट आहे गडावर येण्यासाठी, तुम्ही पाहू शकता बघा. आपल्याला तिकडे जायचं मंडळी, झुंजार माझीकडे. चला जाऊयात लवकर. मंडळी गडावर संवर्धनाचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. या रोपच्या साहाय्याने वरती संवर्धनासाठी बांधकामासाठी लागणारा साहित्य हा इथे आहे. दाखवूया थोडं, पाहू शकता मंडळी. मंडळी तिकडून ट्रॉली येते. मंडळी आपण जाऊयात पुढे झुंजार माचीकडे. पाहू शकताय बघा काम चालू आहे गडावरती.
हे त्या कालचीच वाड आहेत ना, अवशेष आहेत
हो अवशेष राहिले.
त्या काळची घर आहेत बघ. स्मशान बोलतो तिकडे, स्मशान बोललीस तू. खाली बघ, खाली बघ,
खाली बघ कोसलशील बाबा.
अवशेष. हा इथून फोटो काढायचा.
मंडळी झुंजार माची समोर दिसते बघा, बघूयात.
झालं का?
हा सगळा ते हा सगळा.
तिकडे ते लोक थांबलेत ना.
मंडळी बघत असाल हा वरचा पॅच आपण सर करून खालती आलो. थोडा रिस्की आहे, आरामात चला झुंजार माचीच्या दिशेने निघूया आता. सुसाट तडक झुंजार माचीच्या दिशेने. भाई कशी वाटली झुंजार माची?
एकदम भारी.
एकदम भारी ना, एक नंबर. मंडळी झुंजार माची एक नंबरच आहे, पण या कचऱ्याचा करायचं काय काही समजत नाही.
आता काय करू शकतो?
कचऱ्याने भाई वाट लावलेली आहे. हा विघटन न होणारा कचरा आहे बघा मंडळी, तुम्हाला दाखवतो मी.
पुढे पण एक रस्ते आहे बहुतेक, ती जरा मोठी आहे.
मंडळी गड हरवला प्लास्टिकच्या कचऱ्यामध्ये. सावकाश सावकाश. मंडळी आपली अर्धी मंडळी खालती चालली झुंजार माची दिशेने, आपण पण चाललो. अर्धी मंडळी मागणं येत आहे. आणि हा पाहू शकता देखावा, गुंजवणे धरण, आजूबाजूचा परिसर, ही वानर सेना आपली बघा आलेली आहे ती देखील. चला आलो आपण झुंजार माचीच्या दिशेने. रोप लावलेला आहे लोखंडी. बघूयात कशा प्रकारे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. बुधला माची नाही करता आली, झुंजार माची तरी करूया. मंडळी जाऊया, होऊ शकता आपण खालती उतरलो, थोडं वाकून या. एक नंबर मॅडम, एक नंबर. बुरुजाखालील तटबंदी, हा रस्ता बघा. आणि हा बुरुज, बुरुजाखालील ही रस्ता होता.
चला या, ये खालती मस्त रस्ता आहे तो, बुर्जा खालना येतो ये. हा. खतरनाक आहे भाई, एक नंबर. हा पण खतरनाक आहे. करूयात एक्सप्लोर. एक माची नाही केली, ही माची तरी एक्सप्लोर करायला पाहिजे आपल्याला. झुंजार माचीकडे जाणारा हा रस्ता. आमचे भाई, नाव काय आपलं? रोशन. रोशन भाई. म्हणजे थोडा रिस्की पॅच आहे, थोडा आरामातच जाऊया. आलोय जवळ, थोडा दहा पंधरा मिनिटाचा अवधीमध्ये जाऊ. भाई ऊन लागते जाम ना? ऊन लागते का? ऊन लागते बघ. आपण टोपी घातली ना, आपल्या ऊन नाही लागत भाई. मंडळी, झुंजार माचीकडे जाणार हा कठीण टप्पा आम्ही पार केलाय. माझ्यासोबत होते भाई, नाव काय आपलं?
अल्पेश.
अल्पेश भाई. भाई अं, कोणता तालुका आपला, कोणत्या गावातून आले?
आम्ही नाही हा. पलटी हो पलटी.
रत्नागिरी.
रत्नागिरीवरून आलेत भाई. मंडळी हा हार्ड टप्पा बघा, हे तल्यावरून आले भाई आमचे.
तलावावरून मी आलेला आहे. खूप एन्जॉय, खतरनाक खतरनाक व्ह्यू.
खूप एन्जॉय भाई, खूप खतरनाक एन्जॉय भाई.
सावकाश आहे.
सावकाश आहे बघा, आपल्या मागं येणारी जी मंडळी आहे, त्यांच्यासाठी संदेश देतात का सावकाश या. ज्या हा जो दोर आहे लोखंडी, त्याच्यात तारा निघलेल्या आहेत, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांनी देखील याची काळजी घ्या.
हे लागलेलं आहे मला.
हे बघा, हे बघा, हे रक्त येते बघा, हे बघा, हे बघा, हे रक्त येत आहे.
हे हे रक्त येते, हे रक्त येते, तरी पण आम्ही उतरलेलो आहोत.
हे बघा, हे थोडा रिस्क आहे पण इश्क आहे. मंडळी असं नका समजू, काळजीपूर्वक उतरा. चला मंडळी, आपल्या पुढे जायचं आहे किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी. आपण जाऊयात झुंजार माचीच्या दिशेने. ही बघा झुंजार माची, बुदला माची तर बघायला नाही भेटली. झुंजार माचीत पाहून मनाला शांती देऊयात. मंडळी, एक स्वप्न होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या ज्या गडावरनं तोरण बांधलं, तर तोरणा गडाला, प्रचंड गडाला येऊन पाहणं, एक्सप्लोअर करणं, अनुभवणं. मंडळी स्वतःला भाग्यवान समजतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत माझा जन्म झाला. मंडळी, आणि भाग्याने मित्रमंडळी देखील महाराजांच्या विचारांचे पाईक भेटले, गडकिल्ले भटकंती करणारे भेटले. चला तर मंडळी पुढे जाऊयात झुंजार माचीच्या दिशेने. मंडळी ह्या ज्या तटबंदीच्या खालती अशा प्रकारची वास्तू आहे, मी तुम्हाला दाखवतो. थोडी झाडी आहे त्यामुळे कोण इथं जात नाही, तर आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
शौचगृह मंडळी पाहू शकता. मंडळी, गडावर गस्ती असणाऱ्या पहारेकऱ्यांसाठी हा शौचकूप. मंडळी, हे पहारेकरी या शौचकूपाचा वापर करत असे. मंडळी, आजपासून चारशे पाचशे वर्षा अगोदर किती प्रगत तंत्रज्ञान असेल बघा. आपण अनुभव देखील करू शकत नाही. आपण इमॅजिन किंवा आश्चर्यकारक असा बघा. मंडळी, आणखी असंच एक आहे बाजूला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मंडळी हे बघा, तटबंदीच्या खालती बघा, कोणालाही खबर नसेल आजपर्यंत. ज्यांनी एक्सप्लोर केलं असेल त्यांना माहिती आहे का ना माहिती नाही, पण बघा हे टॉयलेट आहेत मंडळी. मंडळी चला तर मग आपण जाऊयात झुंजार माची दिशेने. संडास बाथरूम. मंडळी, तुम्ही जर तोरणागडावर आलात तर नक्कीच या जागेला भेट द्या. एकदम नीरव शांतता आहे आणि ह्या ठिकाणाहून आजूबाजूच्या परिसरात बघा, पुऱ्या प्रदेशावरती लक्ष देण्यासाठी हा बघा पूर्ण प्रदेश दिसतो आजूबाजूचा या दरवाजातला. चला तर मंडळी आपण निघूयात झुंजार माचीच्या दिशेने. पाण्याचा टाका मंडळी, हा एक दरवाजा. जय जय शिवराय. मंडळी बघा.
डोळ्यात घाण गेली. खूप छान असा एक्सपिरियन्स आहे मंडळी, पाहू शकता. ही जाणारी पायवाट. बुदला माची दिसते बघा समोर, बुदला माची दिसते मंडळी. मंडळी प्रबलगडावरती देखील अशाच प्रकारचा व्ह्यू आहे. बाजूलाच राजगड असल्यामुळे असाच कलावंतींचा परिसर आहे. चला तर मंडळी, आपले मित्र बोलतात फोटो तो एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता झुंजार माचीच्या दिशेने जाऊयात, ऊन लागतोय. चला, पाण्याचा टाका आहे, पाणी पिण्यालायक नाही आहे, पाहू शकता. प्लास्टिकच्या मंडळी आपण जाऊया वरती झुं झुंजार माचीच्या दिशेने. मंडळी फायनली आपण या झुंजार माचीवर आलोच. त्या बुरुजापासून इथपर्यंत आलेलो आहोत. मंडळी खूप भारी एक्सपिरियन्स होता आपला. मंडळी सेल्फी काढतात आमची.
Selfie selfie.
मंडळी झुंजार माचीच्या खालती असलेला हा दरवाजा फक्त आपला एक्सप्लोर करायचा राहिलेला आहे. तो करून झाला का आपला पूर्ण किल्ला एक्सप्लोर करण्यास पूर्ण झाला. मंडळी आता आपण झुंजार माचीच्या खालती जो बुरुज बुरुज आहे, बुरुजाच्या खाली जो रस्ता आहे तो एक्सप्लोर करूयात. चला तर मंडळी, थोडा राखून यायला लागतं मंडळी. पाहू शकता तुम्ही, अप्रतिम बांधकाम केलेलं आहे मंडळी.
जायला लागलेत ना, जायला
उतरायला कुठनं पण येतंय, चढायला पण येत इथनं नव्हते, इथनं असं गरज
आणि वरनं काय नजारा दिसतोय बघा.
त्याच्यापेक्षा वर टॉप क्लास आहे.
मंडळी,
आणि विषय काय होतोय, एक तिथं गेलं की दुसरं जाणार, दुसरं गेलं की तिसरं जाणार.
बुरुज
फोटो बाहेर निघाला असतो. फोटो काय लागला आता लागा.
फोटो काढ आपल्या इथे. हा कोपऱ्यात, हा.
कातलाला घाव, टाक्याचे घाव देऊन तयार करण्यात आलेला बुरुज पाहू शकता. मंडळी, अशा प्रकारे आपला हा तोरणागड एक्सप्लोर करून झालेला आहे. मंडळी, अशा प्रकारे आपला आजचा स्वराज्याचे वैभव गडकोट तोरणागड एक्सप्लोर करून झालेला आहे. मंडळी, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळी, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय महाराष्ट्र.